पंधरा जानेवारी हा भारतीय सैन्य दलाचा आर्मी डे म्हणून संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. निश्चितच संपूर्ण देशामध्ये आपल्या भारत मातेविषयी, देशाविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये एक स्वाभिमान जागा राहावा, देशप्रेम जागा राहावं म्हणून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी शंभर सैनिक स्कूल देशामध्ये पी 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 मॉडेल अंतर्गत देण्याचा निर्णय घेतला आणि एक प्रायोगिक तत्वावरती महाराष्ट्रामध्ये चार सैनिक स्कूल दिली. त्यामध्ये एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूल सांगली, रेठरे धरण तालुका वाळवा या ठिकाणी तीन वर्षापूर्वी दिलं. या सैनिक स्कूलकडं आज संपूर्ण देशातील पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात ओढा आहे. आज सतरा राज्यातली मुलं, विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. बिहारपासून, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, राजस्थान असेल, मणिपूर असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, महाराष्ट्र असेल, अशा वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत. मी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, या देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंगजी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं हे सैनिक स्कूल उभा करण्यामध्ये आम्हाला आशीर्वाद दिला, आम्हाला साथ दिली, ती या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis जी या यांचंसुद्धा या आर्मी दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक यांना धन्यवाद देतो. निश्चितच ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार हा यांची लेकरं बाळं या सैनिक शाळेच्या माध्यमातून जी नीट एन डी ए असं चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन देशाचं प्रेम जागृत ठेवून देशसेवा करण्यामध्ये भविष्यकाळामध्ये मोठ्या ताकदीनं भाग घेतील अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा या देशाच्या पंतप्रधानांना मी मनापासून धन्यवाद देतो की या देशातला नवजवान देश स्वाभिमान जागा करण्यासाठी, देशप्रेम जागा करण्यासाठी त्याला एक नवी नवं दालन या सैनिक स्कूलाच्या माध्यमातून निर्माण करून दिलेलं आहे. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.